नमस्कार, LokshaktiTV one या न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. मी पत्रकार निवृत्ती मंडलिक. आज आपण अंजली राजे नाशिककर तमाशातले रमेश सर यांची मुलाखत घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार
आपण काय काय काम करता तमाशामध्ये?
सर. मी आत्ता मला हे दोन तीन वर्ष झाले मी या तमाशामध्ये म्हणजे येतो आहे तिकडून मुलींना घेऊन.
हं. हां हां.
मी मालक या नात्याखाली मी इथं तमाशामध्ये काम करतो आहे.
हं.
परत मी माझ्या गावाकडे म्हणजे मी गडचिरोली डिस्ट्रिक्टमध्ये छोटीशी आमची फिल्म सिटी आहे आणि त्या फिल्म सिटीमध्ये मी सुरुवातीला नाटकामध्ये रोल करत होतो छोट्याशा बाडाचा.
हं. हो हो हो.
त्यापासून तेव्हापासून मला हा छंद लागू झाला आणि तेव्हापासून मी माझं स्वतःचं नाटकाचं ग्रुप ओपन केला.
हं.
झाडीपट्टीमध्ये आमच्या नाटकं होत असतात मोठे मोठे, तिथं मी प्रेस ओपन केली.
हं. हं.
मी मालक या नात्याखाली मी काम करतो आहे आणि ते काही कारणास्तव मला परवडलं नाही.
हं.
नाटकं व्हायचे नाही जास्त, दहा बारा नाटकामध्ये खर्च आमचं झेपत नव्हता.
हं. हं.
त्यामुळे माझा एक मित्र होता विलास नावाचा, त्यांना मी माझ्या नाटकातले शो द्यायचा आणि तो मला आपल्या शोवरती मला घेऊन जायचा.
हं. हं. हं.
तेव्हा घेऊन जाता जाता मला त्यांच्याकडूनच मला ही शिकवण मिळाली की लावणी शो करण्याची आणि त्यांच्यापासूनच मी लावणी शोला सुरुवात केली आणि लावणी शो सुरुवात करताना मी स्वतः ग्रुप ओपन केला आणि मी आता परत स्वतः मालक म्हणून काम करतो आहे.
हं. हो. हं. म्हणजे तुमचे लावणीचे शो आहे, कोणकोणत्या लावणीचे शो आहे, नाव काय त्यांचे?
हो, लावणी लावणी माझं माझ्या ग्रुपचं नाव आहे लयभारी.
हं.
लयभारी या नावानं मी सध्या झाडीपट्टीमध्ये फेमस झालो आहे.
हं.
मला माझ्या नावाने कोणी ओळखत नाही, नाव तोच आहे पण शॉर्टकटमध्ये आर के या नावानं मी झाडीपट्टीमध्ये मी फेमस झालो.
हं. तुम्ही झाडपट्टीमध्ये काम करते, झाडीपट्टी कुठली आणि तमाशामध्ये तुम्ही ज्यावेळेस महिलांना तमाशा कलावंतींना हे करता म्हणजे कामं देता, ती पद्धत कशी आहे?
ती पद्धत म्हणजे आता पोटासाठी काहीतरी आपल्याला करावं लागतं आहे. आपल्याकडे गणपतीपासून तर होळीपर्यंत ही सीझन असतो. आम्ही होळीपर्यंत शो करतो आणि त्यानंतर आपल्याकडे काम नसतात, त्यामुळे इकडे आम्हाला तमाशामध्ये यावं लागते.
हं, हं. हं, हं.
आमच्यासोबत संपर्क करतात. आता आम्ही इकडेचे ग्रुप मालक असल्या कारणास्तव आमच्या आम आमच्यासोबत संपर्क करतात आणि आम्ही त्या मुलींना इकडे घेऊन येतो. मुलं मुली आम्ही घेऊन येतो.
हां.
पोटासाठी आता यावंच लागतं
यावंच लागतं. शेवटी शेवटी रोजगारच महत्त्वाचा.
रोजगार नाही का.
आपण हे सगळा तमाशा का फडमालकांना मुली रोजगारासाठी हे करता का तुम्ही, कामासाठी त्यांना काम लावून देता का?
हो हो.
मग आता अंजली राजे नाशिकरमध्ये तुम्ही किती मुलींना काम दिलं?
मी इथं सात मुली घेऊन आलो होतो. सात मुली आणि पाच मुलं आणि मला धरून सहा मुलं, म्हणजे आम्ही तेरा लोक मी घेऊन आलो तिकडनं.
हं. हे सगळं नियोजन तुमचा काय कॉन्ट्रॅक्ट वगैरे असतो का?
हो हो हो. कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट असतो.
कॉन्ट्रॅक्ट आमच्यासोबत आमच्या गावापर्यंत येतात आणि आमच्यासोबत कॉन्ट्रॅक्ट करतात आणि आम्हाला इकडे तारीख देतात. आम्ही या तारखेला येईल, यांच्याकडे आम्ही पोहोचतो.
आपल्याला पण कलेची आवड असेल ना?
हो, कलेची आवड आहेच आणि मी सुद्धा काही शिवाजी महाराजांचा, साईबाबांचा, मेला पिक्चरचं थीम आहे गुज्जर, जानवर पिक्चरची थीम आहे, असे काही काही मी थीमा मी स्वतः ते मोठे मोठे जे रोल आहेत ते स्वतः मी ते रोल सादर करतो.
हां. हं. हां. अरे वा! नाटकापर्यंत आलतो. नाटकं कोणकोणती तुम्ही बसवली?
नाटकं मी अभागी,
हं, हं.
थैमान, परत दुसरं एक माझ्या खिडकीतून वाहतो.
अ, सध्या अ, तुमचं जे क्षेत्र आहे, कला नाट्य क्षेत्र आहे का, या कला नाट्य क्षेत्राबद्दल काय सांगू शकता?
खूप आता खूप सांगण्यासारखं आहे, खूप सांगण्यासारखं आहे.
हं, हं.
पण
तरुणांनी कला नाट्य क्षेत्रात आलं पाहिजे का? जे का तरुण असतात.
हो, आले तरी फारच छान, आनंदाची गोष्ट आहे. पण त्याचा वापर चांगल्या पद्धतीत जर करता आलं तर फार छान आहे, नाहीतर वाईट जर मार्गाने गेले तर चुकीचं आहे.
हं. कुठला वाईट मार्ग असतो आणि चांगला मार्ग असतो?
हो, आहेत, यामध्ये खूप वाईट मार्ग आहे, चांगले मार्ग आहेत, ते फक्त आपल्याला स्वीकारता आलं पाहिजे.
हं.
चांगलं कोणतं, वाईट कोणतं घेता आलं पाहिजे आणि लोकांना आपण प्रबोधन देण्याचं काम करतो ना, त्यामुळे चांगलंही आहे आणि वाईटही आहे, दोनही गोष्टी आहेत.
हं. हं, हं. हं, हं. म्हणजे कला क्षेत्रात चांगले आणि वाईट गोष्ट आहे, पण कला क्षेत्रात जर चांगलं नाव कमवायचं असेल, मोठ्या स्टेजवर जायचं, आज सुनील शेठ उपेक्षित राहिले, सुनील शिंदे हा अनेक कलावंत उपेक्षित राहतात.
हा,
तुम्ही पण एक निर्माते, दिग्दर्शक आहे आणि एका स्टेजवर काम करताय, याकडे कसं पाहता तुम्ही?
हो, आम आमचा दृष्टिकोन चांगलाच असतो बघण्याचा.
काय रे ना एवढी तुमची लोक जमल्यात काय रे तोडायला त्या आमला आंबा राखून काय करतो आम्ही.
हो. आमचा सर्व सर्वांचा दृष्टिकोन आपल्या जो आपण ज्याला हात धरतो त्याला समोर नेण्याचा आपण प्रयत्न करतो. पण काही लोकांनी वाईट मार्गी लागून व्यसनी लागतात, त्याच्यामुळे
हं. हं.
ते शक्य होत नाही. कोणी शक्य करतात, कोणा होतो, कोणी करत नाही, प्रॉब्लेम आहे त्याचा.
तर अशा रीतीनं रमेश सर यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे. कला क्षेत्रात त्यांचं चांगलं नाव आहे, नाटक करतात आणि छोट्या छोट्या वेब सिरीज पण करतात. त्यांचं एक टोपण नाव आहे, काय नाव आहे?
आर के.
आर के म्हणून ते आजही यूट्यूबला पब्लिश झालेले आहे आणि.